आजपासून हर क्षणी जीवनाचा आनंद घ्या. आजपासून मनाची नवी शांती तुम्ही मिळवा. बदल करण्याचा काळ हा, काहीतरी करण्याचा काळ हा. आता घ्या आनंद प्रत्येक दिवशी जीवनाचा.
आजच्या कार्यक्रमात तुमचं स्वागत. तुम्ही आमच्या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद. आज एक खास शिकवण माझ्याकडे आहे. देव ते माझ्या मनात आणतो वर्षातून बऱ्याचदा. दानाच्या महत्वाबद्दलची शक्तिशाली वचनं मी तुम्हाला सांगितलेली आहेत आणि मी इतकी कृतज्ञ आहे की कुणीतरी मला कसं दान करायचं हे शिकवलं. आणि जेव्हा माझं पहिलं पहिलं लग्न झालं सदोतीस वर्षांपूर्वी, तेव्हा मी दानी दानी नव्हते. मला दानाबद्दल काही माहिती नव्हती. आणि डेव्ह खरं तर चर्चमध्येच मोठा झाला आणि तिथे दान देण्याची शिकवण दिली जायची. त्याचा परिणाम म्हणून डेव्हने मला तसं करायला शिकवलं. आणि जेव्हापासून आमचं लग्न झालंय, आम्ही आमच्या उत्पन्नाच्या दहा टक्के दान करतो, म्हणून आम्ही दाते आहोत. त्यामुळे माझं जीवन खूप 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 आशीर्वादित झालेलं आहे. आणि बऱ्याचदा लोक विचार करतात, जेव्हा एखादा शास्त्र शिक्षक किंवा प्रवचक दानाबद्दल बोलतो म्हणजे तो पैसे कमवू पाहत असतो. आणि मला तुम्हाला सांगायचंय, जर हे असत्य तुम्हाला सैतानानेच सांगितलंय तर मी सांगते ते असत्यच आहे आणि सैतान खोटारडा आहे. देव भग्न झालेला नाही, त्याला तुमच्या पैशाची गरज नाही. शास्त्र आपल्याला देवाला गरज आहे म्हणून द्यायला सांगत नाही, आपल्याला देववचन द्यायला शिकवतं कारण आपण गरजू आहोत म्हणून. मला खात्री आज बरेच लोक जे माझ्याकडे पाहतायत त्यांना त्यांच्या जीवनात चमत्कार हवा आहे. पण मला तुम्हाला एक सांगायचंय, दान दिल्याने तुमच्या जीवनात बरीच सुबत्ता येत असते आणि ही सुबत्ता नेहमीच येते असं नाही किंवा ती केवळ पैशानीच येते असं नाही. तुम्हाला बरं होण्याच्या चमत्काराची गरज आहे का संधीची गरज आहे, चांगल्या नोकरीची गरज आहे, नातेसंबंधात संधीची गरज आहे. मी असं म्हणत नाही आपल्याला संधी मिळावी म्हणून आपण देवाला दिलं पाहिजे, पण एखादं बीज पेरण्यासाठी आपण पैशाचा वापर करतो आणि श्रद्धा दाखवतो आणि आपल्या जीवनात गरज असलेल्या बऱ्याच प्रकारच्या सुबत्तेसाठी. माझ्या जीवनात बऱ्याचदा अशी वेळ येते, मी आर्थिक देणगीचं बीज पेरते आणि डेव्ह आणि मी एखाद्या मुलाला चमत्कारिक संधी मिळावी यासाठी देवावर विश्वास ठेवतो. आणि मी प्रामाणिकपणे सांगते, प्रत्येक वेळी ते घडतंच असं नाही, पण प्रत्येक वेळी मला बदल दिसतो, चांगला बदल, आणि त्या मुलामध्ये सुधारणा सुद्धा. एक सुंदर गोष्ट पहिलं राजे सतरामध्ये आहे. धर्मगुरू एलियाने एका गरीब, खचलेल्या आणि भुकेल्या विधवेला त्याची काळजी घेण्यासाठी कसं पाठवलं आणि त्याला खरंच काही अर्थ नव्हता, कारण ती स्वतःसाठी जेमतेम कमवायची. आणि देवाने एलियाला सांगितलं, तू जा, मी त्या विधवेला तुझं पोषण करण्याची आज्ञा केलेली आहे. तो असं का करत होता?
देवाने धर्मगुरू एलियाला विधवेकडे या कारणासाठी पाठवलं नाही की एलियाला विधवेची गरज होती. देवाने एलियाला विधवेकडे या कारणासाठी पाठवलं की विधवेला एका चमत्काराची गरज होती. तिला बीज पेरण्यासाठी एका आशीर्वादित जमिनीची गरज होती. आपण इथून सुरुवात करूया. पहिलं राजे सतरा आणि सर्वप्रथम आपण वचन सहा पासून सुरुवात करूया. एलिया हा गिलाद इथे उपरी म्हणून राहत होता आणि ती जागा नापीक होती. त्यातून भरपूर उत्पन्न नव्हतं, पाणीही नव्हतं आणि देवाचा धर्मगुरू गिलाद त्या ठिकाणी उपरा म्हणून राहणाऱ्यांपैकी होता. कावळे त्यास भाकरी व मांस सकाळ संध्याकाळ आणून देत व त्या ओहळाचे पाणी तो पी. काही दिवसांनी ओहळ आटून गेला, कारण त्या देशात पर्जन्यवृष्टी झाली नाही. तेव्हा त्यास परमेश्वराचं वचन प्राप्त झालं की चल सिदोनातील सारफत नगरात जाऊन राहा, पाहते तुझे पोषण करण्याची तेथल्या एका विधवेस मी आज्ञा केलेली आहे. त्याप्रमाणे तो सारफत येथे गेला. नगराच्या वेशीजवळ तो आला तेव्हा एका विधवा स्त्रीला काटक्या गोळा करीताना त्याने पाहिले. तिला हाक मारून तो म्हणाला, मला एका पात्रात प्यावयास थोडे पाणी घेऊन ये. ती पाणी आणावयास जात असताना, आता बघा, ती जमीन नापीक होती, तिथे दुष्काळ होता, तिच्याकडे फार पाणी नव्हतं आणि एलिया तिला पाणी आणायला सांगत होता. तेव्हा त्याने तिला आणखीन एक हाक मारून असं सांगितलं की आपल्या हाती एक भाकरीचा तुकडाही घेऊन ये. आता तो ते खूप अति करत होता. तुम्हाला असं कधी वाटलं का, जेव्हा तुम्ही चर्चच्या सेवेत असता किंवा टीव्हीवर हा कार्यक्रम पाहता आणि उद्घोषक तुम्हाला दान द्यायला सांगतो, तुम्हाला असं वाटलं की मी कसं देऊ शकते, माझ्याकडे जेमतेम माझ्यापुरतंच आहे? असं माझी खात्री आहे त्या विधवेलाही त्या दिवशी असंच वाटलं असणार जेव्हा एलिया तिच्याशी बोलला. ती म्हणाली, तुमचा देव परमेश्वराच्या जीविताची शपथ, माझ्याजवळ भाकर मुळीच नाही, मडक्यात मुठभर पीठ आणि कुपीत थोडेसे तेल एवढे मात्र आहे. मी दोन काटक्या जमा करते, मग मी घरी जाऊन मधसाठी आणि आपल्या मुलासाठी ते तयार करीन, ते आम्ही खाऊ आणि मरू. बघा, जर देवाने एलियाला त्याच्यासाठी या विधवेकडे पाठवलेलं असेल तर त्याने चांगल्या उद्देशानेच पाठवलेलं असतं, कारण ती फक्त मरण्यासाठी सोडून सोडून देण्यासाठी तयार नव्हती. ती म्हणाली, माझ्याकडे माझ्या मुलासाठी आणि माझ्यासाठी पुरेल इतकंच आहे आणि आम्ही ते खाणार आहोत आणि ते खाल्ल्याबरोबर मरणार आहोत. मी पुन्हा सांगते, देवाने एलियाला त्या विधवेकडे एलियासाठी पाठवलं नव्हतं, तर त्या विधवेसाठी पाठवलं होतं. मला वाटतं प्रत्येक वेळी जेव्हा दान करण्याची संधी तुम्हाला मिळते तेव्हा तुम्ही ती संधी गंभीरपणे घ्यायला हवी. तुम्ही ती संधी सोडून देण्यात नक्कीच शहाणपणा नाही. देव तुम्हाला संधी देतो असं बीज रुजवण्याची, जे तुमच्यासाठी समृद्धी आणेल, जे तुमच्या जीवनात सुधारणा आणेल, ज्यासाठी तुम्ही प्रार्थना केली होती आणि ज्याची गरज होती, पण बीज पेरल्याशिवाय ते तुम्हाला मिळूच शकणार नाही. हे जाणा की शास्त्रामध्ये, उत्पत्तीमध्ये, संपूर्ण शास्त्रामध्ये आपण बीज रोवण्याचे आणि पीक येण्याचे नियम पाहिले. शास्त्र उत्पत्तीमध्ये सांगतं, जोवर जमीन आहे तोवर आपण बीज पेरू शकतो आणि पीकही मिळेल. तुम्हाला तोवर टोमॅटो मिळणार नाही जोवर तुम्ही त्याचं बीज पेरत नाही. कुणालाही कणसाचं बीज लावण्याशिवाय कणीस मिळणार नाही. जर तुमचं शेत नसेल तर मग मका घेण्यासाठी तुम्हाला किराणा दुकानात जावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला पैसेही भरावे लागतीलच. म्हणूनच तुम्ही बीज पेरा, तुमचं पीक तुम्हाला मिळेल. बऱ्याचदा आपण देवाकडे सुधारण्याची मागणी करतो, पण त्यासाठी बीज पेरण्याची आपली तयारी नसते. आणि जर आपण नेहमी दान देणारे असू तर देव आपल्या शत्रूला हाकलवून लावेल आणि मग स्वर्गाची दारं उघडतील आणि आशीर्वादांचा वर्षाव होईल. देव आणि मी नेहमी दान करतो, तुम्हीही करत असाल. म्हणूनच आपण आपलं जीवन सुरक्षित आणि देवाच्या आशीर्वादात जगत असतो. अशीही वेळ येते जेव्हा आपल्याला खास गोष्टींची गरज असते आणि आपली विशेष अशी गरज असते. आपली गरज सामान्य गरजेपेक्षा वेगळी असते, सामान्याच्या पलीकडची असते. रोजच्या प्रार्थनेने ती संधी मिळत नाही किंवा सामान्य बीज पेरून ती संधी मिळू शकत नाही. विशेष गोष्टींसाठी विशेष बीज पेरायलाच लागेल आणि वेगळे प्रयत्नही करावे लागतीलच. जे खास दान जे मी रुजवलं आणि मला वाटतं देवासमोर उभं राहणं म्हणजे त्याला स्मरण करून देणं की मी त्याच्यावर विश्वास ठेवते आणि माझी त्याच्यावर श्रद्धा आहे. मला एक खास बीज रुजवायचं या विश्वासाने की खास पीक येईल ज्याची माझ्या जीवनात अपेक्षा आहे. मला माहित नाही तुम्ही कोणत्या परिस्थितीत आहात, कोणत्या संधीची तुम्हाला गरज आहे, पण त्या विधवेला संधीची गरज होती. त्यावेळी तिची उपासमार होत होती. तिने आधीच ठरवलं होतं, मी हे शेवटचं जेवण जेवणार आणि मग मी आणि माझा मुलगा मरणार. मी कल्पना करू शकते ती बाई दैवी होती आणि ती प्रार्थना करत होती आणि देवाची मदत मागत होती. त्याने आकाशातून पैशाचा पाऊस पाडला नाही, पण त्याने तिला आशीर्वादित जागेत पाठवलं जिथे ती बीज पेरू शकेल. आता ते तिच्यावर होतं की ती काय करणार आहे. मला वाटतं बऱ्याचदा देव आपल्यासमोर संधी आणतो आणि ती आपली निवड असते. अनुवाद तीस एकोणीस सांगतं, जीवन आणि मरण मी तुझ्या पुढे ठेवलंय, म्हणून तू जीवनाची निवड कर, म्हणजे तू आणि तुझी संतती जिवंत राहू शकेल. गलतीकरांस अध्याय सहा मध्ये ते सांगतं, दान हीच संधी आहे आणि ते सांगतं आपण ही संधी घ्यायला हवी जी आपल्यासमोर येते. गलतीकरांस सहा दहा सांगतं, आपण सर्वांचे व विशेषतः विश्वासाने एका घरचे झालेल्यांचे बरे करावे. कुणीतरी आपल्यापाशी देण्याबद्दल बोलण्यापेक्षा किंवा कुणीतरी अर्धा तास प्रवचन करून आपल्याला दान करण्यास उद्युक्त करण्यापेक्षा आपणच दान करण्याचे मार्ग शोधायला हवेत. असे लोक शोधायला हवेत जे दान करण्यासाठी आशीर्वादित आहेत. आपण देवाला प्रार्थना केली पाहिजे की आपल्यासाठी तशी संधी यावी. खरोखर जवळजवळ दररोज जेव्हा मी सकाळी प्रार्थना करते, मी देवाला विचारते की आज मी कुणाला आशीर्वादित करू शकेन ते सांग. देवाने अब्रामाला सांगितलं, मी तुला आशीर्वादित करेन.
आणि मी तुला आशीर्वाद देण्यास तयार करेन. देव आपल्याला आशीर्वादित करतो आणि आपण इतर लोकांना आशीर्वादित करू शकतो. देवाने आपल्याला स्वतःपुरतं जगण्यासाठी बोलावलेलं नाहीये. फक्त स्वतःचीच काळजी घेण्यासाठी, फक्त स्वतःच्याच समस्या सोडवण्यासाठी त्याने बोलावलेलं नाही, तर त्याने आपल्याला लोकांसाठी बोलावलंय. जर आपण इतर लोकांपर्यंत पोहोचलो तर मग देव आपल्यापर्यंत पोहोचेल. आपण स्वार्थी असता कामा नये, परोपकारी असायला हवं. आपण इतरांसाठी जे करू शकतो ते देव आपल्यासाठी करणार आहे. शेतकऱ्याला माहीत असतं की तुम्हाला पीक मिळणार नाही जर तुम्ही बीज पेरलं नाही. देव सांगतो, जोवर पृथ्वी आहे तोवर बीज पेरलं जाईल आणि पीक येईल. तुम्हाला तुमच्या जीवनात पीक हवंय? जीवनात सुखीचे दिवस हवेत? तुम्हाला संधीची गरज आहे, चमत्काराची गरज आहे. मग आता पुढे काय सांगितलंय ते ऐका. ती म्हणाली, माझ्याकडे मडक्यात मुठभर पीठ आणि कुपीत थोडेसे तेल आहे. मग मी घरी जाऊन मजसाठी व आपल्या मुलासाठी ते तयार करीन, ते खाऊन आम्ही मरू. मग मी तुम्हाला कसं काय देऊ शकते? वचन तेरा, एलिया तिला म्हणाला, भिवू नकोस. देववचनात बऱ्याचदा देव लोकांना धर्मगुरू किंवा देवदूतामार्फत किंवा त्यांच्याशी स्वतः बोलून त्यांना सूचना देतो आणि सांगतो, जा काहीतरी करा. लगेचच तो हेही सांगतो की भिवू नकोस, कारण देवाला माहिती आहे की सैतान आपल्याला देवाच्या आशीर्वादापासून दूर ठेवतो भीतीचा वापर करून. भीतीचा भीतीचा बागुल बुवा. भीती हा शब्द, याचा अर्थ असा चुकीचा पुरावा, खरा भासणं. सैतान बरीच अरिष्ट आपल्या मनात दाखवतो जी प्रत्यक्षात घडत नाहीत, जर तुम्ही विश्वासाचं पाऊल उचललं जे देव उचलायला सांगतो ते. देव प्रामाणिक आहे आणि तो असं कुठलंही काम करायला सांगणार नाही ज्याने आपण आशीर्वादित होणार नाही. बघा, लक्षात घ्या, देव तुम्हाला जेव्हा दान करायला सांगतो, मग ते चर्चचं दान असो किंवा टीव्हीवरून मागितलेलं असो किंवा तुमच्या जीवनात एखादा गरजू माणूस किंवा आकाशवाणीवर सांगितलेलं असो किंवा एखाद्याला दान पाठवायचं असो की तुम्ही त्यांचं पुस्तक वाचा आणि ते तुम्हाला आशीर्वादित करतील, क्षणभराचाही वेळ न घालवता तुम्ही ते दान द्या. कारण मला असं वाटतं की देव तुमच्याकडून काहीही हिरावून घेत नाही. तो तुम्हाला अशा जागी ठेवू पाहतो जिथे तो तुम्हाला अशी गोष्ट देईल ज्यासाठी तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवलेला आहे, पण अजूनही बीज पेरलेलं नाही, ज्याचं फळ तुमच्या जीवनात तुम्हाला मिळणार आहे. एलिया तिला म्हणाला, भिवू नकोस, तू जा आणि म्हणतेस त्याप्रमाणे कर, पण त्यापूर्वी माझ्यासाठी एक लहानशी भाकर भाजून आण आणि नंतर आपल्यासाठी आणि आपल्या मुलासाठी भाज. आता हा शब्द बघा की प्रथम देवाने आपल्याला आपलं पहिलं फळ त्याला द्यायला सांगितलंय. मी याबद्दल विचार केला. जुन्या कराराप्रमाणे काही महिन्यांपूर्वी त्यांनी त्यांचं पहिलं फळ देवाकडे आणलं. ही त्यांची निर्मिती होती. त्यांच्या पिकाचं पहिलं फळ, त्यांनी त्यांचं बीज पेरलं आणि जेव्हा पहिलं फळ आलं त्यांनी ते फळ घेतलं आणि त्यांनी ते प्रभूला दिलं. मी विचार विचार केला, खरंच ही त्यांच्या विश्वासाची परीक्षा होती, कारण जर त्यांनी जमिनीत उगवलेलं थोडंसं जरी घेतलं असतं, एकदमच सगळं उगवत नाही, पण जर त्यांनी तो पहिला टोमॅटो घेतला असता किंवा काही जे वेलीवर उगवलंय ते त्यांनी दान म्हणून देवाला दिलं असतं आणि त्यांना खात्रीही नाही की त्यानंतर त्या जमिनीत काही उगवणार आहे की नाही.
समजा जर एखादं भयंकर वादळ आलं तर, किंवा जर एखादी कीड पडली आणि सगळं नष्ट झालं. म्हणून खरोखर जेव्हा त्यांनी ते पहिलं फळ घेतलं ते खरंच खरंच पहिलं विश्वासाचं पाऊल होतं. देव आपल्याला पहिलं फळ द्यायला सांगतो, अभिवचन देतो. जर आपण तसं केलं तर प्रत्येक गोष्ट समृद्ध होईल. मी लोकांना नेहमी सांगते, जर तुम्ही पहिले दहा टक्के देवाला दिले तर उरलेले नव्वद टक्के तो द्विगुणित करेल. ते शंभर टक्केपेक्षाही अधिक होऊ शकेल, नक्कीच होऊ शकेल. आमचं लग्न झाल्या झाल्या आम्ही विचार केला की आधी आम्ही कर्जातून मुक्त होऊ आणि मग आम्ही दानधर्म केलेलं देवाला आवडेल. जरी आम्ही बराच काळ दानधर्म करणारे होतो, आम्ही काही चुका केल्या होत्या. आमच्याकडे क्रेडिट कार्ड्स होती आणि आम्ही आमच्या बऱ्याच गोष्टी कर्जाने घेतल्या आणि आता आमच्यावर बरंच कर्ज होतं. मला वाटलं, मला खात्रीच होती की खरोखर आम्ही आधी कर्जातून मुक्त व्हायला हवं आणि मग आम्ही दान करायला हवं आणि तेच देवाला आवडेल. त्याला काही महिने लागतील देवा, आणि मग आम्ही बरंच दान देऊ शकू. खरंच जे लोक आत्ता हा कार्यक्रम पाहतायत ते सुद्धा अशा प्रसंगातून नक्कीच गेले असतील आणि तुमच्याकडेही तीच कारण मीमांसा असेल. पण एक सांगू, कारण मीमांसा देवाकडून येत नाही, ती शत्रूकडून येते. तर मी माझ्या नवऱ्याकडे गेले. आदाम आणि हव्वेसारखं हव्वेने बागेतलं ते फळ खाण्याचा निर्णय घेतला आणि फक्त तिनेच खाल्लं असं नाही, तर आदामालाही ते खायला लावलं तिने. तर असंच मी डेव्हकडे गेले आणि त्याला दान न देण्याबद्दल बोलले, ज्यामुळे आम्ही बिलं भरू शकू. आणि मी माझा धडा फक्त तीस दिवसातच शिकले. तीस दिवसांच्या अखेरीस आम्हाला वॉशिंग मशीन दुरुस्त करावं लागलं. कारचं एक चाक पंक्चर झालं आणि नवीन चाक आम्हाला घ्यावं लागलं. आम्हाला फ्रीज एकदा नाही दोनदा दुरुस्त करावा लागला. आणि महिन्याअखेरीस मी हिशोब केला तेव्हा आम्ही दुरुस्तीवर तितकाच खर्च केला होता जितके आम्ही दान दिले असते. आणि म्हणूनच असं सिद्ध झालं, जर आपण देवाला दिलं नाही जे त्याचं आहे, तर सैतान ते आपल्याकडून कसंही हिरावून घेतच असतो. फक्त सैतानानेच ते हिरावून घेतलं असं नाही, तर मी माझं बीजही पेरलं नव्हतं. त्यामुळे फळाची अपेक्षा करण्यात अर्थच नव्हता, कारण देवाने जे करायला सांगितलं होतं ते मी करतच नव्हते. मी जे दान देवाला द्यायला हवं होतं ते दुरुस्तीसाठी खर्च केले एवढंच नाही, तर मी माझा वेळही फुकट घालवला. माझा सगळा वेळ घरात दुरुस्ती करणाऱ्यांबरोबर गेला. मी सत्य सांगते, तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवा. आधी तुम्ही ही शिकवण ऐकली असेल, ती ताजी करून घ्या आज पुन्हा. कदाचित तुम्ही तिथे बसून टीव्ही पाहत असाल, कोणी तुम्हाला दानधर्माबद्दल सांगितलं नसेल, पण मी तुम्हाला सांगते, देव तुम्हाला आशीर्वादित करू इच्छितो. देवाला तुम्हाला भरपूर आशीर्वाद द्यायचा आहे. शास्त्रानुसार अनुवाद आठ मध्ये तो देवच असतो जो तुम्हाला संपत्ती मिळवण्याची शक्ती देतो. देवाने दिलेली संपत्ती मिळवण्याची शक्ती तुमच्या बीजातच असते. जास्त मिळवण्याची शक्ती ही तुमच्या बीजात असते. जर तुमच्याकडे जे काही आहे ते रुजवलं नाही तर तुम्ही अधिक मिळवण्याची अपेक्षा करू शकत नाही. देव तुम्हाला आशीर्वादित करू इच्छितो आणि तेही भरपूर प्रमाणात. शास्त्र सांगतं, देव तुम्हाला जास्त, भरपूर, अधिक आणि पलीकडे देऊ शकतो, ज्याची तुम्ही अपेक्षा, मागणी किंवा विचारही करण्याचं धाडस केलेलं नसेल. पवित्र आत्म्याची शक्ती आपल्यात काम करते, नेतृत्व करते, मार्गदर्शन करते, अभिवचन देते काय करायला हवं. जर आपण या पवित्र आत्म्याचं नेतृत्व अंमलात आणलं तर देव आपल्याला आशीर्वादित करू शकेल आणि आपण अपेक्षा करू त्यापेक्षा आपल्यासाठी तो जास्तच करेल. लूक सहा अडतीस सांगतं, द्या म्हणजे तुम्हाला दिले जाईल. चांगले माप दाबून हलवून आणि शीख भरून तुमच्या पदरी घालतील. मला माहितीये मी आज बऱ्याच लोकांशी बोलतेय, तुम्हाला हे आवडेल जर कुणी तुमच्याकडे आलं आणि तुम्हाला भेटवस्तू दिली आणि एखाद्याने तुमचा दरवाजा वाजवला, घराची कडी वाजवली आणि तुमच्या हातात रोख पैसे दिले. शास्त्र असं सांगतं की कसे आपल्या जीवनात असे चमत्कार आपण मिळवू शकतो, तर द्या म्हणजे तुम्हाला परत दिलं जाईल. चांगलं माप भरून, दाबून, हलवून, शीख भरून द्या. तुम्ही म्हणाल, जॉयस माझ्याकडे जास्त पैसे आले की मी दान करीन, पण जोवर तुम्ही देणार नाही तोवर तुमच्याकडे जास्त पैसे येणार नाही. तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करा. तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करा. मग ती लहान रक्कम असेल तरी चालेल, पण तुम्ही जिथे आहात तिथून सुरुवात करा आणि देव तुम्हाला आणखीन देईल. तुम्ही तुमचं दान पाठवाल, देव तुम्हाला आणखीन देईल. तुम्ही दान पाठवाल, देव आणखीन देईल. मला आठवतंय अशी वेळ होती जेव्हा आम्ही दान करायचो. आम्ही अधिक दान देऊ शकू इतके पैसे आमच्याकडे नव्हते. जरी शास्त्र असं सांगतंय की तुम्ही तुमचं दान एका कोठारात आणा आणि तुमचं कोठार जे तुम्हाला पुरवतं, देववचनं तुम्हाला कुठे पुरवली जातात? जेव्हा तुम्हाला गरज असते तेव्हा तुम्ही कुठे जाता? तुमच्यासाठी कोण प्रार्थना करतं? तुमचं जीवन कोण बदलतं? म्हणूनच तुम्ही दान करायला हवं. मला आठवतंय आम्ही दान करत होतो त्यापेक्षा अधिक दान देऊ शकत नव्हतो. मला आठवतंय मी भिंतीवरची चित्र, पलंगावरच्या चादरी काढून त्या लोकांना द्यायचे ज्यांच्याकडे काहीही नाही, कारण मी देण्याचा निश्चय केला होता. जग काय म्हणतं ते मी पाहिलंय, ते माझ्या मनात होतं आणि मला ती संधी गमवायची नव्हती. चला आता पुन्हा एकदा विधवेकडे वळूया आपण. तिला चमत्काराची गरज होती. ती तिच्या मुलाबरोबर मृत्यूच्या अपेक्षेने बसली होती आणि तिला देवाकडून चमत्काराची म्हणाला, पहिल्यांदा त्यातलं थोडंसं मला दे. एलिया म्हणाला, भिवू नकोस, तू जा आणि म्हणतेस त्याप्रमाणे कर, तुझ्या मुलासाठी बनव, पण पहिल्यांदा मला दे. नाही एलिया, माझ्याकडे माझ्यासाठी आणि मुलासाठी पुरेल एवढंच आहे. मी पहिलं तुला दिलं तर आमच्याकडे काही उरणार नाही. बघा, आपण असाच विचार करतो, जर मी दिलं तर मग माझं काय? जर मी दिलं तर मी आठवडाभर खाऊ शकणार नाही. मी दिलं तर मी चित्रपट पाहू शकणार नाही. मी दिलं तर मग मी छान नवीन कपडे घेऊ शकणार नाही. फक्त स्वार्थी वृत्ती ठेवणं थांबवा आणि देवाने जे सांगितलंय ते प्रथम करा. मग असा चमत्कार आपल्या जीवनात घडेल ज्याची आपण अपेक्षा करतोय. असो, त्याने जे सांगितलं ते तिने केलं. शास्त्र वचन चौदामध्ये सांगतं, इस्राएलाचा देव परमेश्वर म्हणतो, परमेश्वर पृथ्वीवर पर्जन्यवृष्टी करील त्या दिवसापर्यंत तुझे पिठाचे मडके रिकामे होणार नाही आणि तेलाची कुपी आटणार नाही. जर मी सांगतो तसं तू केलंस. तो म्हणाला, तुझ्या सगळ्या गरजा भागवल्या जातील, पूर्ण केल्या जातील. या दुष्काळात, या अनावृष्टीच्या काळात, या आपत्तीच्या काळात तुझ्या सगळ्या गरजा भागवल्या जाणार आहेत. तिने एलियाच्या सांगण्याप्रमाणे केलं. तो, ती आणि तिचं कुटुंब यांचा त्याच्यावर पुष्कळ दिवस निर्वाह झाला. त्या दुष्काळात तिला ज्या गोष्टींची गरज होती त्या तिला मिळाल्या, कारण केवळ तिने ते केलं जे धर्मगुरू मार्फत देवाने तिला सांगितलं. मला खात्री आहे, जेव्हा आपण दान करतो तेव्हा खास गोष्टी घडतात. मी इथे चार गोष्टी लिहून ठेवल्या आहेत.
मला खात्री आहे दान केल्याने तुमच्या जीवनात आनंद निर्माण होतो. मला वाटत नाही कंजूष माणूस कधी आनंदी होऊ शकतो. मला खरंच असं वाटत नाही. मला माझा पराकोटीचा आनंद मिळाला देण्यातून, लोकांना आश्चर्यचकित करण्यातून, मी इतरांसाठी काय करू शकते याचा विचार करण्यातून, लोकांच्या गरजा ऐकून त्या पूर्ण करून त्यांचा आनंद त्यांना मिळवून देण्यातून मिळाला. जगभर असे बरेच लोक आहेत ज्यांना तुम्हाला देवाच्या वचनाबद्दल जे माहिती आहे ते माहीत नाही. असेही लोक आहेत अगदी भारतात सुद्धा ज्यांनी शास्त्रावरील प्रवचन अशा पद्धतीने ऐकलं नाही की ते विश्वास ठेवू शकतील आणि येशूला त्यांचा तारणकर्ता म्हणून स्वीकारतील. हो, जगभर गरजू माणसं आहेत. लोकांना फक्त अन्नवस्त्रच हवं असतं असं नाही, लोकांना निवाराच हवा आहे असं नाही, पण लोकांना गरज असते आध्यात्मिक मदतीची. ते लोक ज्यांनी काही गमावलंय, ज्यांचे काही लोक मरण पावलेत. जर आपल्याकडे थोडंफार असेल, आपल्याकडे जे आहे ते इतरांबरोबर वाटून घ्यायला शिका. दान आपल्या जीवनात आनंद निर्माण करतं. दुसरं म्हणजे दान केल्याने हे जाहीर होतं की देवाने आपल्यासाठी जे केलंय त्याची आपल्याला किंमत आहे. मला खरोखर असं वाटतं. बऱ्याचदा खास करून जुन्या करारात कुटुंबचालक विजयी असतो आणि एस्तेरच्या पुस्तकात आपण असे विजयी क्षण पाहिले. ती तिच्या जीवनात विजयाचे क्षण अनुभवत होती आणि ते फक्त मजामस्ती करत नव्हते, तर त्यांना आनंद झालेला होता. पण तिने आज्ञा केली की ज्यांच्याकडे काही नाही त्यांना हिस्सा द्या. आणि एका मार्गाने ती सांगत होती, देवा तू जे माझ्यासाठी केलंयस त्याची मी प्रशंसा करते. अशा माणसांपर्यंत पोहोचते ज्यांच्या गरजा आज ते भागवू शकत नाहीत आणि मला अशा माणसांपर्यंत पोहोचायचंय ज्यांच्याकडे आनंद नाही जो माझ्याकडे आहे. तिसरी गोष्ट ज्यावर मला विश्वास आहे की ती दानाने मिळते. दानाचं बीज भविष्यात फळ देतं. गलतीकरा सहा सात सांगतं, माणूस जे काही पेरितो त्याचेच त्याला पीक मिळते. ते खरं तर असं सांगतं, फसवू नका, देव वेडा नाहीये, कारण माणूस जे पेरितो त्याचेच त्याला पीक मिळते. हे देवाचं तत्व आहे, हा आध्यात्मिक नियम आहे. आपण फक्त जे पेरतो तेच पीक उगवतं. आपण काही पेरलं नाही काही मिळणार नाही. जर तुम्ही कमी पेरलं तर तुम्हाला कमी मिळेल. जर तुम्ही उदारपणे भरपूर पेरलं तर तुम्हाला पीकही मुबलक आणि भरपूर मिळेल. नंबर चार, मला वाटतं दयाळूपणाची कृत्य ही शाश्वत आहेत, जी स्वर्गात नमूद केली जातात. प्रेषितांची कृत्य दहा एक ते चार आणि दुसरं करिंथ नऊ नऊ नुसार आपलं दान हे शाश्वत होत जातं. मी तुम्हाला दाता बनायला प्रोत्साहित करते. जर तुम्ही दानी नसाल तर मी तुम्हाला दाता बनायला प्रोत्साहित करतेय आणि फक्त साधारण दाता नाही तर मुळापासून आणि भरघोस देणारे दानी. एखादं मैल जास्त जा, फक्त करायचंय म्हणून करू नका. एखादं एखादं मैल पुढे जा. तुम्ही जितकं करू शकता तितकं करा. कार्यक्रमाच्या शेवटी मी तुमच्यासाठी आणि तुमच्या आर्थिक गोष्टींसाठी प्रार्थना करणार आहे, तुम्ही कर्जमुक्त होण्यासाठी. बरेच लोक आता कार्यक्रम पाहत आहेत आणि तुम्हाला प्रचंड आर्थिक गरज आहे. काही जणांना नोकरीची गरज आहे, अधिक चांगल्या नोकरीची गरज आहे, तुम्हाला तुमच्या कामात प्रमुख बनायचं असेल. आता आपण प्रार्थना करूया आणि आर्थिक गोष्टींसाठी देवावर विश्वास ठेवूया. पित्या, आम्ही इथे येशूच्या नावाने आलो आहोत, यावर विश्वास ठेवून जे तुझं वचन सांगतं, जे आम्हाला दिलं गेलंय ते जर आम्ही दान केलं तर आम्हाला दुपटीने परत मिळेल. आर्थिक संदर्भात मी सैतानावर वर्चस्व मिळवणार, माझे प्रेक्षक, माझे मित्र आणि माझे भागीदार यांच्यासह.
मी प्रभूची प्रार्थना करते त्यांच्या जीवनात आशीर्वादाचा पूर येऊ दे. तुझं वचन सांगता जर आम्ही दान दिलं आणि मदत केली तर तू आम्हाला त्रास देणाऱ्यांना धमकावशील. आम्ही सैतानाला बांधून ठेवू. आम्ही त्या शक्तिशाली माणसाला बांधू आणि त्याचं राज्य हिसकावून घेऊ. त्यांच्या आर्थिक समस्येसाठी मी श्रद्धेने येशूचं रक्त वापरते, प्रार्थना करते. ज्यांना नोकरीची गरज आहे त्यांना नोकरी मिळू दे. चांगल्या नोकरीची अपेक्षा असेल त्यांना चांगली नोकरी मिळू दे. त्यांना ती नोकरी आवडू दे. त्यांच्या नोकरीत त्यांना सतत बढती मिळू दे.
Joyce Meyer सेवा कार्यात तुम्हाला कल्पना नसेल इतके तुम्ही आमच्यासाठी महत्त्वाचे आहात. आम्ही तुमचं स्वागत करतो आणि जगभरातील सेवा कार्य यशस्वी करण्यासाठी आमच्या मित्रांचे आणि भागीदारांचे आम्ही आभार मानतो. तुम्हा समवेत आम्ही भुकेलेल्यांना अन्न देतोय, गरिबांना वस्त्र देतोय आणि देशांना धर्माची भेट देतोय. आमच्याशी संपर्क साधा किंवा Joyce Meyer डॉट ऑर्गला भेट द्या आणि प्रार्थना विनंती आमच्यापर्यंत पोहोचवा. जॉयसच्या सभांचा कार्यक्रम पहा आणि आपला सहभाग द्या, कारण संपूर्ण जगभर आम्ही येशूचं प्रेम वाटत आहोत.